निवडणूक होती दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची. मोदींची प्रचार यंत्रणा पूर्ण जोमात होती. देशात विरोधकांचा फारसा जोर नव्हता. शरद पवारांसकट सगळे नेते मोदी प्रभावासमोर हतबल दिसत होते. तेव्हाच महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ मैदानात उतरली आणि मोदी शहांवर टीकेचा भडीमार सुरू केला. भाजपची प्रचार यंत्रणा गडबडून गेली. मुलूक मैदानी तोफेच्या भडीमाराला तोंड कसं द्यायचं याबद्दल चर्चा होऊ लागली. पवारांनी अत्यंत स्मार्टपणे या मुलूक मैदान तोफेचा वापर करून घेतला. मोदी विरोधकांची जी काही मतं होती ती आपल्याकडं वळवून घेतली. तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलं असेलच की मी महाराष्ट्राची ही मुलूक मैदान तोफ म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून ते आहेत फायर ब्रँड नेते राज ठाकरे. लाव रे तो व्हिडिओ या वाक्प्रचार तेव्हापासून मराठी भाषेत रूढ झाला. राज ठाकरेंच्या या हल्ल्यासमोर भाजप इतकी हतबल झाली की तेव्हाचे भाजप अभ्यासू नेते आणि राज ठाकरेंचेच मित्र असलेले आशिष शेलारांना सभागृह बुक करून राज ठाकरेंच्या हल्ल्याचा प्रतिवाद करावा लागला होता. आताचं वर्ष आहे दोन हजार चोवीस आणि निवडणुकांच्या या वर्षात राज ठाकरे आणि अमित शहा यांच्यात एक बैठक झाली आहे. राज ठाकरे हे महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. भाजपने त्यांना चर्चेसाठी दिल्लीत बोलावून घेतलंय आणि राज ठाकरेंनी हे आमंत्रण स्वीकारले देखील. शहा आणि ठाकरेंच्या बैठकीत काय घडलं असावं याचाच विश्लेषण करणारा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आमचं TOD मराठीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एन डी ए आणि पर्यायाने महाराष्ट्रातील महायुतीत सहभागी होण्याच्या दृष्टीनं मोठी पावलं पडताना दिसत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्याशी राज ठाकरेंची मध्यरात्री भेट झाल्याची माहिती आहे. त्यानंतर राज ठाकरे आणि अमित शहामध्ये पुन्हा एक बैठक होईल असं देखील सांगितलं जातंय. राज ठाकरेंनी माध्यमांशी अनौपचारिक चर्चा करताना या भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यातच ठेवलंय. पण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाचा काळ बघितला तर महाराष्ट्राच्या राजकारणातील समीकरणं जशी जशी बदलली तशीच मनसेच्या भूमिकेत देखील बदल झाल्याचं पाहायला मिळालं. मनसेच्या नेमक्या भूमिका काय काय बदलल्या ते देखील एकदा पाहूयात. कट्टर मराठी अस्मितेचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या मनसेनं आपला मराठी अस्मितेचा मुद्दा सोडलेला नाही आणि मनसेनं मराठीचा मुद्दा हा जास्त व्यापक करत त्याला हिंदुत्वाच्या मुद्द्याची जोड दिली आहे. गेल्या दोन दशकातल्या मुंबईमधला मराठीचा रोडवणारा टक्का लक्षात घेता फक्त मराठी मतांवर mumbai तरी निवडणूक जिंकता येणार नाही हे कदाचित राज ठाकरेंना उमगलं असावं आणि म्हणूनच मनसेची मराठी ते हिंदुत्व अशी भूमिका व्यापक झालेली असावी. राज ठाकरेंनी दोन हजार एकवीस मध्ये मशिदीबाहेरच्या भोंग्याचा मुद्दा जोरदार लावून धरला. त्यामुळे महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंच्या पावलावर पाऊल टाकत मराठी हृदय सम्राट असलेले राज ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट बनले.
नंतर राज ठाकरेंची अयोध्या वारीही जोरदार गाजली. ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधामुळे राज ठाकरेंचा हा दौरा होऊ शकला नाही, पण या घटनेची चर्चा मात्र जोरदार झाली. थोडक्यात राज ठाकरे यांचा मराठीचा मुद्दा हिंदुत्वावर शिफ्ट झाला. maharshtraत आज मितीला फार कमी नेते आहेत जे पवारांवर थेट टीका करू शकतात. दोन हजार बावीसच्या गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरेंनी थेट शरद पवारांना लक्ष्य करत राष्ट्रवादीला जातीयवाद पार्टी म्हणत चौफेर हल्ला चढवला. शरद पवार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीच घेत नाहीत अशी थेट टीका करत शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणारे पवार त्यांचा वापर फक्त जातीय समीकरणासाठी करतात असा आरोप केला गेला. यामुळे शरद पवारांची चांगलीच कोंडी झाली. आता शरद पवारांची दमछाक करणारा राज ठाकरेंसारखा नेता भाजपला आपल्याकडे हवा असणं स्वाभाविक आहे, कारण पवारांना लक्ष्य करण्यासाठी भाजपला राज ठाकरेंची पुरेपूर मदत होऊ शकते. त्यामुळे दोन हजार एकोणीसला लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून केलेली टीका विसरत मोदी शहांनी राज ठाकरेंसमोर मैत्रीचा हात पुढे केला असावा. दोन हजार चोवीसला भाजपनं चारशे प्लस जागांचं लक्ष ठेवले, त्यामुळे देशातल्या प्रत्येक जागेचं अत्यंत काटेकोर नियोजन करण्यात आले. mumbai मध्ये मनसेच्या मतांचा एक मोठा टक्का आहे. दादर, माहीम, गिरगाव, शिवडी, घाटकोपरपासून ते कल्याण डोंबिवलीपर्यंत मनसेची ताकदवान वोट बँक आहे, ज्याचा फायदा हा भाजपला शंभर टक्के होऊ शकतो. mumbai मध्ये भाजप सहापैकी पाच जागा लढवण्याच्या विचारात आहे. ठाणे आणि कल्याण डोंबिवलीपैकी एक जागा भाजपकडे घेण्याचा विचार सुरू आहे. अशा वेळी मनसेच्या मतांशिवाय भाजप पुढे जाऊ शकत नाही याची पुरेपूर जाणीव भाजप नेतृत्वाला. आता मनसेसोबत भाजपशी युती करून मनसेला काय मिळणार आहे? amit shah आणि राज ठाकरे यांची जी बैठक दिल्लीत होतीये त्यात काही प्रमुख मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. यामध्ये mumbai दक्षिणची जागा ही राज ठाकरेंच्या मनसे पक्षासाठी भाजप सोडू शकतं. सध्या या मतदारसंघातून ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत. त्यांना पाडण्यासाठी राज ठाकरे बाळा नांदगावकर यांना उभं करू शकतात. पूर्वाश्रमीचे शिवसेनेचेच असलेले बाळा नांदगावकर यांचं मनसेत असून सुद्धा शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्यांशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्याचा उपयोग ठाकरे गटाची मतं फोडण्यासाठी दक्षिण mumbai त भाजपला नक्कीच होऊ शकतो. या बदल्यात भाजप, शिवसेना आणि मनसेची एकत्रित ताकद उभी राहिल्यास मनसेचा पहिला खासदार संसदेत जाऊ शकतो, जो मनसेसाठी मोठी उपलब्धी असेल. याशिवाय विधानसभेचा विचार केला तर मनसेचा प्रभाव किमान वीस ते पंचवीस मतदारसंघामध्ये, त्या मनसेला किमान डझनभर जागा महायुतीतून नक्कीच सोडल्या जातील. महानगरपालिकांचा विचार करता mumbai, ठाणे, pune, कल्याण, डोंबिवली, दहिसर अशा अनेक महानगरपालिकांमध्ये मनसेच्या मतांची मोठ बांधल्यास महायुतीला पर्यायाने भाजपला फायदा ठरू शकतो.
एकूणच बघता आता मनसेची अवस्था म्हणजे फक्त कार्यकर्त्यांचा पक्ष अशी आहे, ज्यांच्याकडे निवडून आलेले लोकप्रतिनिधी नाही आहेत. सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकीय स्पेसमध्ये चार मोठे पक्ष आहेत. सेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर चाराचे सहा झालेत. असं असताना तेव्हा महायुतीत मनसे गेली तर एका प्रकारे राज ठाकरेंच्या पक्षाला नवसंजीवनी मिळेल. ठाकरे या आडनावाला महाराष्ट्रात मोठं वलय आहे. प्रबोधनकार ठाकरेंपासून तर राज ठाकरेंपर्यंत एक वैचारिक वारसा या कुटुंबाने जपलाय. बाळासाहेब ठाकरेंच्या काळात या नावाला एक वेगळंच वलय प्राप्त झालं. बाळासाहेबांच्या हयातीतच त्यांचा खरा वारस कोण यावर वाद झाला आणि राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले. तेव्हापासून बाळासाहेबांचे खरे वारस हे राज ठाकरेच आहेत हे नरेटिव्ह लोकांमध्ये रुजले. राज ठाकरेंच्या राजकारणात मग तो मराठीचा मुद्दा असो किंवा हिंदुत्वाचा, बाळासाहेबांच्या प्रत्येक भूमिकेचं प्रतिबिंब त्यांच्यात दिसतं. तेव्हा शिवसेनेतल्या बंडानंतर उद्धव ठाकरेंना सहानुभूतीच्या लाटेचा फायदा होईल असं सांगितलं जात असतानाही राज ठाकरेंच्या ठाकरे ब्रँडनं महायुतीत असणं ही भाजपसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. ठाकरे शहांच्या बैठकीत आता काय ठरणार आहे? तर मनसेला लोकसभेसाठी किती जागा सोडायच्या, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेला किती जागा सोडायच्या, बाळा नांदगावकरांना mumbai दक्षिणेतून उमेदवारी मिळणार का, या सगळ्या मुद्द्यांवर तोडगा निघू शकतो. दरम्यान मनसे भाजपसोबत गेल्यास फायदा कोणाचा आणि तोटा कोणाचा, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.